सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची खास ऑफर आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिंधी सेलू आवक पाचशे दहा क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट आवक दोन हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती आवक सत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सदोतीस रुपये पुढची बाजार समिती आहे पारशिवनी आवक चारशे सहासष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान